भाज्या तर तुम्ही खूप बनवल्याही असाल आणि खाल्लेही असेल, पण तुम्ही कधी सोल्यांची आमटी ट्राय केली का? ओल्या तुरीच्या शेंगांचे हे दाणे आहेत आणि याला सोले म्हणतात. याला सोलून घेतलं की हे दाणे आपल्याला आमटीसाठी तयार होतात. हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा बाजारामध्ये खूप इझिली अवेलेबल असतात आणि ही जी भाजी आहेत ना बनवायला सोपी तर आहे आणि आरोग्यासाठी खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे. महत्त्वाचं म्हणजे झटपट बनवता येईल, दुपारच्या लंचमध्ये असो, टिफिनसाठी असो किंवा रात्रीच्या जेवणात खूप इझिली बनते आणि चवीला मात्र खूपच अप्रतिम लागते. याआधी जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करा. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी ही आमटी बनवण्यासाठी थ्री फोर्थ वाटी इतपत सोले घेतलेले आहे. यासाठी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि सोबतच काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. आता सर्वात आधी आपल्याला काय करायचंय, कढईमध्ये आपल्याला हे सोले हलकेसे भाजून घ्यायचे आहे. येथे मी सुरुवातीला एक दोन मिनिटांसाठी असंच भाजून घेतलंय, कारण की हे सोले मी धुवून घेतलेले होते, त्यामुळे यावरचं पाणी मी व्यवस्थित वाळवून घेतलं आणि त्यानंतर यावरती मी अगदी अर्धा टीस्पून इतपत तेल घातलेलं आहे. तेलामध्ये हे जे सोले आहे आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटांसाठी छान असे भाजून घ्यायचे आहे. दोन मिनिटांनंतर बघू शकतात सोल्यावरती हलकेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण देठांसकट ॲड करूया, याचा फ्लेवर आमटीमध्ये खूप छान येतो. दोन मिनिटांमध्ये हे छोले आणि कोथिंबीर छान अशी भाजली जाते, लगेचच काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण आता ही भाजी बनवून घेऊया. तर कढईमध्ये मी इथं कमीत कमी दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक सुद्धा करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा इतपत जिरे घातलेले आहे. हे फोडणी छानशी अशी क्रॅकल झाली की यामध्ये आपण आहे ना एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून यामध्ये ॲड करूया. सोबतच दहा बारा इथं कढीपत्त्याची पानं सुद्धा ॲड केलेली आहे. आता कांदा आपल्याला छानसा असा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. कांदा आणि आलं लसूण छान असं परतून घ्यायचा आहे. बघू शकतात कांदा इथे हलकासा गुलाबी झालेला आहे आणि आलं लसूण सुद्धा छान असं भाजला गेलेलं आहे. आता यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो असा फाईनली चिरून यामध्ये ॲड केलेला आहे. जसा टोमॅटो गेला तसाच यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे ना आपले जे टोमॅटो आहे ते लवकर सॉफ्ट होतात. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये येथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, सोबतच एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडील कोणताही साठवणीचा मसाला येथे वापरू शकतात. सोबतच इथे एक चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि पाव चमचा इथे हळदपूड घेतलेली आहे.
आता यामध्ये तुम्ही ना काळी आमटी बनवण्यासाठी ना काळा मसाला घालून सुद्धा ही आमटी बनवू शकतात. माझ्याकडे काळा मसाला नव्हता म्हणून मी काही घातलेलं नाही, पण तुमच्याकडे जर काळा मसाला असेल ना तर तो यामध्ये नक्कीच ॲड करा आणि ही भाजी खूप चविष्ट लागते काळ्या मसाल्याची सुद्धा. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि सर्व मसाले एक मिनिटासाठी छान असं मंद फ्लेमवरती भाजून घेतलेला आहे. मसाले करपत होते म्हणून थोडंसं यामध्ये पाणी घातलंय आणि छान अशी ही ग्रेव्ही आपण शिजवून घेऊया. तोपर्यंत आहे ना हे सोले आपण मिक्सरला छान असं बारीक वाटून घेऊया. तोपर्यंत आपला टोमॅटो सुद्धा छान असा परतून गेलेला आहे. तेल असा छान असा सेपरेट झालेला आहे. यावरून कळतं की आपली जी भाजीची ग्रेव्ही आहे म्हणजे जो काही बेस तो अगदी परफेक्टली शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण आहे ना जे काही बारीक पेस्ट करून ठेवली होती दाण्यांची ते यामध्ये ॲड करूया. खूप जास्त फाईन केलेलं नाहीये, काही यामध्ये मोठे मोठे दाणे सुद्धा राहिलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मी अजिबात पाणी न घालता हे वाटून घेतलेलं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, फक्त हलक्या मॉइश्चरमध्ये हे आपल्याला दळून घ्यायचे आहे. आता सोल्यांचा कूट यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला मसाल्यांसोबत हे छानसं एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, सोल्यामधला जो काही उरलेला सुरलेला कच्चापणा असेल तो सुद्धा निघून जाईल. आता तीन मिनिटासाठी मी सोले छान असे परतून घेतले होते. आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया. ही आमटी उकळल्यानंतर थोडीशी घट्ट होते म्हणून सुरुवातीला आपल्याला जास्त पाणी घालायचं आहे. इथे मी दीड ते दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालताना सुद्धा आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता पाणी घातलेलं आहे, याची कन्सिस्टन्सी सुद्धा मध्यम घट्ट आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा भाजलेली कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपल्याला मंद फ्लेमवरती कमीत कमी पाच ते सात मिनिटांसाठी छान अशी उकळून घ्यायची आहे. गरम पाणी वापरल्यामुळे अगदी लवकरात लवकर ही भाजी उकळून तयार होते. अगदी पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात भाजी छान अशी बॉईल होत आहे, बघू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये ना खूप जास्त असं तेल वापरलेलं नाही म्हणून यामध्ये एवढी काही तरी तुम्हाला दिसत नसेल, पण तुम्हाला अगदी तरीदार ही आमटी हवी असेल ना तर तुम्ही यामध्ये ना दोन टेबलस्पून एक्स्ट्राचं तेल नक्कीच ॲड करू शकतात. बघू शकतात आमटी इथं आपली तयार झालेली आहे आणि घट्टपणा पण बघू शकतात, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट सुद्धा नाही. बघू शकतात आपली मस्त अशी झणझणीत आमटी ही तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत ही आमटी खूप मस्त लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि या हिवाळ्यामध्ये ही सोल्यांची आमटी नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. Bye bye.